वाशिम तहसील कार्यालयात मुख्यमंत्री बाळीराजा सडक योजनेचा आढावा, पांदन रस्त्यांच्या कामांना गती देण्याचे निर्देश. वाशिम शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी आणि शेतीमालाच्या सुलभ वाहतुकीसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या मुख्यमंत्री बाळीराजा सडक योजनेअंतर्गत पांदन रस्त्यांच्या कामांचा आढावा घेण्यासाठी वाशिम तहसील कार्यालयात एका विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत तालुक्यातील पांदन रस्त्यांच्या सद्यस्थितीवर सविस्तर चर्चा करून प्रलंबित कामे तातडीने मार्गी लावण्याचे निर्देश देण्यात आले. योजनेच्या अंमलबजावणीवर सखोल चर्चा. बैठकीदरम्यान योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आतापर्यंत झालेल्या कामांचा आढावा घेण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने खालील मुद्द्यांवर भर देण्यात आला. प्रलंबित कामे. तांत्रिक किंवा प्रशासकीय कारणांमुळे रखडलेल्या कामांची कारणे जाणून घेऊन ती दूर करण्यावर चर्चा झाली. आगामी नियोजन. येणाऱ्या काळात कोणत्या भागातील रस्त्यांना प्राधान्य द्यायचे याचे सूक्ष्म नियोजन सादर करण्यात आले. गुणवत्ता आणि वेग. पांदन रस्त्यांची कामे दर्जेदार असावीत आणि ती विहित वेळेत पूर्ण व्हावीत याकडे लक्ष देण्याच्या सूचना देण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या सुविधेला प्राधान्य. पांदन रस्ते हे ग्रामीण अर्थव्यवस्थेची जीवनवाहिनी आहे. पावसाळ्यात किंवा पेरणीच्या हंगामात खराब रस्त्यांमुळे शेतकऱ्यांना शेतीकामासाठी साहित्य नेणे आणि पिकवलेला माल बाजारात आणणे कठीण जाते. ही अडचण दूर व्हावी आणि शेतकऱ्यांना वाहतुकीसाठी बारमाही सुविधा मिळावी हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. शेतकरी हित हेच शासनाचे मुख्य ध्येय आहे. पांदन रस्त्यांमुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि श्रम वाचणार असून या योजनेचा लाभ शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. संबंधित अधिकारी वाशिम अधिकारी व कर्मचाऱ्यांना सूचना. यावेळी उपस्थित संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून अहवाल सादर करण्याचे आणि कामात पारदर्शकता राखण्याचे आदेश देण्यात आले. या बैठकीमुळे तालुक्यातील पांदन रस्त्यांच्या कामांना आता नवी गती मिळण्याची चिन्हे दिसत आहेत. या बैठकीस महसूल विभागाचे अधिकारी, संबंधित विभागाचे अभियंता आणि कर्मचारी उपस्थित होते.